महिला बालकल्याण रुग्णालय अचलपूर येथे पंधरा ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण करून आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने महिला व बालकल्याण रुग्णालय अचलपूर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक क्रांती शिलेदार यांनी ध्वजारोहण करून रुग्णालयात विशेष सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी डॉक्टर धुमाळे, डॉक्टर स्वाती, डॉक्टर सोनवणे तथा रुग्णालयातील सर्व डॉक्टर मंडळी व कर्मचारी उपस्थित होते.
अंबर इथं लावतो. बेस्ट आहे. चार्जिंग पाहिजे होतं. म्हणजे दोरी कोणची ओढायची तिकडची बाजूची ओढायची हे बांधायला लागेल ना, दोरी बांधायला लागेल. हे गेले काय? हो, ते त्याच्याजवळ ठेवा, जवळ ठेवा. Welcome करायला गुलाब पण आहे ना. हा हो,
हेलो, सब लोग अभी एक लाइन।
परेड सावधान, परेड विश्राम.
अभी एक ही मिनट में हमारे आदरणीय अतिथिगण फ्लैग होस्टिंग करने वाले हैं, तो सब लोग एक लाइन में खड़े हो जाएं।
परेड सावधान.
तृतीय क्रमांक मिळवलेला आहे कुमारी वैभवी रवी तायडे. कुमारी वैभवी रवी तायडे, वर्ग दहा ब मधून तृतीय क्रमांकावर इंग्रजी आणि गणित.
वर घ्या वर, बस.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देकर राष्ट्रगीत शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. परेड विश्राम.
अभी मैं स्वागत करना चाहूँगा आज के मुख्य अतिथि गण को. श्री क्रांति शिलेदार सर जी अपना मंच पर आए और अपनी सीट ग्रहण करें. आबिद, साकिब, हुसैन, फिरोज और गजानन फिसके सर जी. मैं हमारे मेट्रन मैडम को भी आमंत्रित करना चाहूँगा, कृपया मंच पर आए. मैडम स्वाति दलाल मैडम और अलका तायडे मैडम.
उनको चलो चलो ना, चलो तुम बैठो ना, आहे ना.
हेलो, मैं श्याम इंगड़े सर जी को भी आमंत्रित करना चाहूँगा. सर अग्रवाल सर जी भी आज आइए और अपनी सीट ग्रहण कीजिए.
अरे, सर्व डॉक्टरांना बोलवून घे ना.
आपल्याला कुठे कोणी करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही अशी असे काही आपल्यामध्ये असलेले सद्गुण विशिष्ट ठिकाणी त्याचा वापर केला, असे व्यक्ती सत्कार प्राप्त होतात आणि पुढे येणाऱ्या कुठल्याही संकटाला खंबीरपणे तोंड देऊ शकतात.
हमारे डॉक्टर स्वाति मैडम स्टेज पे आए और अपनी सीट ग्रहण करें और डॉक्टर ढुमाड़े सर और राठी मैडम,
तुम्हालाही हे उपेक्षक गुण प्राप्त झालेले आहेत. तुम्ही लहान आहात, पण जेव्हा जेव्हा प्रसंग येतील तेव्हा तेव्हा तुमच्यामध्येही ते व्यक्त करायला करायला.
ढुमाड़े सर,
आजकाल अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूने घडत असतात. पण प्रत्येकच गोष्टीचा आपण दखल घेतो असंही होत नाही. पण आजकालच्या प्रसंगाने आज मी या सगळ्या गुणवैशिष्ट्यांचा उल्लेख केला, त्यातही तुमच्यामध्ये या वैशिष्ट्यावर प्रकाश टाकणार आहे.
डॉक्टर सुदाम सर अपना स्थान ग्रहण करें और हमारे इंचार्ज पुटपुड़े मैडम,
असाच एक प्रसंग आणि तुम्ही पण या समावेशकतेचा योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर केला तर तुम्ही आम्ही सगळेजण सत्कारास पात्र होऊ शकतो.
रोहिणी कुपड़े मॅडम,
असाच एक प्रसंग तेवीस सप्टेंबर म्हणजे तेवीस सप्टेंबर रोजी घडला. या एका शाळेचा एक मुलगा होता, बाहेरून जात होता.
अरे.
डॉक्टर चव्हाण सर अपना स्थान ग्रहण करें.
आणि
डॉक्टर देवकर सर.
स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्याला शुभेच्छा सर्वप्रथम आणि मंचावर जमलेले सर्व आदरणीय अतिथी आणि रिस्पेक्टेड सर्व सिनियर मंडळी आणि माझे कलिग. आपण इथं आता प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने दरवर्षी जे होतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं प्रोग्राम करण्याचं मी यावेळेस ठरवलं होतं आणि त्यामध्ये तुमच्या लोकांची सगळ्यांची साथ भेटलेली आहे. हे करण्याचं कारण या मागचं हे आहे की यावेळेस जे स्टेटची रँकिंग काढली होती, जे मंथ वाईज रँकिंग वगैरे होते, की पूर्ण महाराष्ट्र स्टेटमध्ये जी रँकिंग होती आपली, की ती अचलपूर वुमन्स हॉस्पिटल महिला आणि बाल रुग्णालयाची पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सेवन्थ आलेलं आहे. आणि दुसरं की डिव्हिजनमध्ये आपण थर्ड, अकोला आणि अमरावती वुमन्स हॉस्पिटल नंतर आपलंच अचलपूर हे आहे की जो की तालुक्या ठिकाणचं एकमेव महाराष्ट्रातलं असं हॉस्पिटल आहे की ज्याची रँकिंग एवढ्यावर आहे. यासाठी आपल्याला डी डी सरांनी खूप ॲप्रिशिएशन केलेलं आहे. आणि मी जे सिनियर मंडळींना याच्यासाठी बोलवलेले आहे, आपल्या जे प्रायव्हेटमधले हॅलो.
हॅलो, सिनियर मंडळींना बोलवण्याचं कारण हे की या लोकांनी, जे सिनियर लोकांनी आतापर्यंत अचलपूर आणि परतवाडामध्ये जे मेडिकल सर्व्हिसेस दिलेल्या आहेत, की जे राजेंद्र वर्मा सर असो, ते आले नाहीत, ठीक आहे, काही कारणास्तव ते आले नसतील. अडवणी सर झाले, केवाळे सर झाले. जे वर्मा सरांचं वैशिष्ट्य हे आहे की ते ब्लड बँक हे इतक्या वर्षापासून इथं चालवतात की हे संपूर्ण मेळघाट आणि सराउंडिंग एरियाला त्याचा पुरवठा करतात. त्यानंतर जे आमचे अडवणी सर आणि केवाळे सर सिनियर सर्जन आहेत, तर कधीही काही अपेक्षा न ठेवता बऱ्याचदा आपल्याला इथं कधी अडचण लागली तर मदतीला धावून येणार आहे. त्यानंतर आमचे हॉस्पिटलचे जे एम ओ ई केलेले रेडिओलॉजिस्ट आहेत साजन वर्मा सर आणि प्रमोद रावत सर. प्रमोद रावत सर इथं आलेले असल्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. सर, तुम्ही वेळातून वेळ काढून आम्हाला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल आपले अभिनंदन. आणि या लोकांनी पण आपल्याला जे सर्व्हिसेस दिलेले आहेत, एम ओ ई जरी केलेला असला तरी सर्व्हिसेस देणे महत्त्वाचे आहे. गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये एक दोघांमध्ये कोऑर्डिनेशन असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्याशिवाय कुठल्याही गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटचं जी गाडी असते ती रुळावर चालत नसते. त्यानंतर जे डॉक्टर राठी सर, त्यानंतर सुभाष रावत सर, डॉक्टर कानुंगे सर, हे जे सिनियर मंडळी आहेत बऱ्याच वर्षापासून, म्हणजे की ज्यावेळेसपासून हॉस्पिटल चालू झालेलं आहे, हे गव्हर्नमेंट हे आपल्या हॉस्पिटलला सर्व करते आणि सेवा देते, तर त्यामुळं त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो इथे. त्यानंतर आमचे I am एचे प्रेसिडेंट स्वप्नील भेले सर आलेले आहेत. सर जरी वयाने लहान असले तरी ते एक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत I M A पूर्ण कम्युनिटीचे, आणि त्यासाठी त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी इथं वेळातला वेळ काढून इथं आल्याबद्दल. आणि आमचे नगरसेवक इथले अजीज भाई, जे की नेहमी आम्हाला साथ देतात, त्यांचं सुद्धा मी इथं आभार व्यक्त करतो. गजानन पिसके भाऊ, जे की समाजसेवक आहेत आणि आता कुठलं पद जर भेटलेलं आहे त्यांना, त्यांचाही मी इथं आभार व्यक्त करतो. आणि आमचे पत्रकार बंधू जे की नेहमीच आम्हाला साथ देतात, हुसेन सर, फेरोज सर आणि बाकी सर्व पत्रकार बंधूंनाही मी इथं स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचाही आभार व्यक्त करतो. तुम्ही इथं आलेले आहेत वेळ काढून. मेन म्हणजे आता हे जे प्रोग्राम आहे आपण याच्यासाठी ठेवलेला आहे की यामधून आपण दोन हजार तेवीस आणि चोवीस वर्षामध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार देतोय. पण आपल्या हॉस्पिटलने, सगळ्याच हॉस्पिटलने सर्वोत्तम कामगिरी केलेली आहे, त्यामुळं मला पण हा पुरस्कार देताना थोडंसं हे वाटतो, पण वर्गातही आपल्याला पहिला नंबर कोणाचा तरी काढावा लागतो, त्यासारखं आहे. तर कोणी वाईट वाटून घेऊ नये की मला पुरस्कार नाही देण्यात आला. आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे तर शुभेच्छा तर तुम्हाला सगळ्यांनाच आहे, पण त्यातूनही मला जे वाटले आणि यामध्ये कोणाचंही इंटरफरन्स नाही आहे की हे जे रिझल्ट काढले त्यांनी स्वतः काढले, माझ्या जे ऑब्झर्वेशन आहे तर त्यानुसार मी हे काढलेलं आहे. तर आणि हे देण्याचा उद्देश हे एकच आहे की तुम्हाला मोटिवेशन भेटावं यामागे, की आता बरेच वर्षापासून तुम्ही सेवा देता पण त्याचं ॲप्रिशिएशन जर कुठं झालं नाही तर काय आहे की त्या सेवा देण्याचं तेवढं हे पण राहत नाही, त्यांना उत्साह राहत नाही. जसे आमचे अंबादास भाऊ झाले, चिमोटे काका झाले, खडसे भाऊ झाले, आता रिटायरमेंट व्हायला आली पण त्यांना कधी त्यांच्या कामाची प्रशंसा करण्यात नाही आली. तर आमचा एकच उद्देश हे आहे यामागचा की या लोकांना जर आपण प्रोत्साहित केलं तर बाकी ज्युनियर लोकही यांच्याकडे बघून चांगलं काम करण्यासाठी प्रेरित होतील. आणि सर यासाठी आम्ही हे प्रोग्राम ठेवलेला आहे आणि तुम्ही लोकांनी वेळ दिला त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानतो. आता मी गिरीश सरांना सांगतो की या समोरचे जे पुरस्कार कोणाकोणाचे नावं आहेत तर ते त्यांना वितरित करण्यात यावे मान्यवरांच्या हस्ते.
हेलो,
इथं कोण
मैं दो मिनट का समय लेना चाहूँगा।
मिला है, इसको वो मिला है, उसका वो उनके लिए ज़्यादा है. लवकर लवकर गिरीश. अच्छा ते आणले नाही का? मग ते प्रोग्राम त्यांचे गाण्याचे घ्या तोपर्यंत. गाणं कोण बोलणार आहे त्याला टाइम टाइम मॅनेजमेंट करा लवकर.
हेलो, तो हमारे मेलघाट नर्सिंग स्कूल परतवाड़ा कुछ विद्यार्थी है जो अपना एक गीत हमारे साथ।
ए वतन तेरे लिए, दिल दिया है जा।
लिए।
तुझ पे दिल कुर्बान है, ए वतन महबूब
हम मरेंगे ए वतन तेरे लिए, जा भी देंगे। दिया है जा भी देंगे ए वतन तेरे लिए।
त्याच्यामुळे हे अचलपूरचं नाव इतक्या वरती आलेलं आहे.
क्रांती सरांना सांगायचं असेल, कदाचित त्यांच्या वतीने म्हणून मी सांगतो, लीडर आणि रिप्रेझेंटेटिव्ह यामधला जो डिफरन्स आहे की एखादी गोष्ट तुम्ही फक्त प्रेझेंट करताय आणि एखाद्या गोष्टीला तुम्ही लीड करताय, तर एक ट्रू लीडर किंवा खऱ्या अर्थाने लीड करायचं काही असेल तर ते क्रांती सरांकडून शिकायचं आहे.
सही बात है.
आणि मी फक्त यासाठी बोलतोय की फक्त लोकांच्या चुका काढून किंवा त्यांना ओरडून काहीच होत नाही. बऱ्याच वेळी चुका पोटात घालून जेव्हा त्याची इम्प्रूव्हमेंट केल्या जाते, त्यानंतर जो रिझल्ट दिसतोय तो आपला आलेला सातवा रँक आहे.
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
आणि मी खरं सांगतोय की प्रत्येकाची मेहनत आहे, म्हणजे आपल्या स्वीपरपासून, ओटीमधल्या प्रत्येक माणसापासून, लेबर रूममधल्या प्रत्येक माणसापासून, पण ह्या सगळ्याचं श्रेय जर कुणाला जात असेल, जर एका व्यक्तीला कुणाला द्यायचं असेल तर ते क्रांती सर आहेत. Thank you.